गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची सुरुवात माझी गुड मॉर्निंगनं का झाली आहे ते तुम्हाला ह्या थंबनेलवरून किंवा ह्या रेसिपीवरून तुम्हाला नक्कीच समजलं असणार आहे. तर आपण आज एकदम अशी म्हणजे सगळ्यांना वाटतं की पहिला आपण जो पदार्थ शिकतो तो आपला असतो आयुष्यातला चहा, पण तो बनवण्याची पद्धत आपली वेगळी वेगळी असते. नंतर तुम्ही ह्या पद्धतीने जर चहा करून बघितला तर तुम्हाला ना आयुष्यामध्ये कधीही दुसरी रेसिपी बघायची किंवा ट्राय करायची गरज भासणार नाही. मस्त असा इतकं कितीही माणसाचा तुम्ही चहा इथे व्यवस्थित असा बनवू शकता. तर तुमचा वेळ न घेता मी रे ब्लॉगला सुरुवात करते, रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर बघा, इथे एक पॅन घ्यायचा आहे, जे जो तुमचा म्हणजे की चहा बनवायचा असेल तो टोप घ्यायचा आहे. इथे मी चार कप चहा बनवणार आहे, त्याच्यासाठी इथे मी दोन कप साखर घेतले, सॉरी दोन चमचे साखर घेतलेली आहे. आणि ती साखर आहे ना मेल्ट होईपर्यंत आपल्याला ह्या पॅनमध्ये हलवून घ्यायचे आहे. पाणी वगैरे अजिबात आधी टाकलेलं नाही, तुम्ही बघितलंच आहे व्हिडिओमध्ये. आता सगळे मस्त असं मध्ये मध्ये हलवायचं आहे, नाहीतरी साखर आपली काय होते. आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे जेणेकरून साखर आपली जळू नये, फक्त त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. आता बघा याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. जेव्हा तुमच्या कमी जास्त करून मी एखादा कप असतो आपला चहा पिण्याचा, त्या कपाने अडीच कप इथे पाणी टाकणार आहे. आता जे हे आहे ना, ही साखर जी खाली लागली आहे ना, याला उकळ आली ना की ते साखरसुद्धा आपली ह्याच्यामध्ये मिक्स होईल आणि कलरसुद्धा छान आहे. ह्या असंच पाणी एक अर्धा मिनिटभर आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण इकडे आपला चहाचा मसाला तयार करून घेऊया. ते बघा इथे अद्रक घेतलेलं आहे, दोन इलायची घेतलेल्या आहेत. अद्रक थोडंसं जास्त घेतलेलं आहे, पण अद्रकने चहा हा मस्त भन्नाट होतो त्याच्यामुळे. आणि ते चार काळी मिरी घेतलेली आहे. याचं कारण आहे ना, आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं आणि चहाला मस्त चवसुद्धा छान येते, त्याच्यासाठी इथे घेतलेले. तुम्हाला जर काळी मिरी आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण शक्यतो करून तुम्ही ही टाकू शकता. आता इथे बघा लगेचच आपल्याला चहाला उकळी आलेली आहे. थोडासा हा चहा बनवताना टाईम लागतो, पण शक्य तितकं तुम्ही ह्या पद्धतीने चहा बनवा, तुमच्या घरचे किंवा नातेवाईक खुश होतील. तर इथे आहे ना आता हे एक चमचा चायपत्ती टाकलेली आहे. कोणतीही चायपत्ती तुम्ही जी घरात नेहमी यूज करता तीच तुम्ही, कुठलीही मसाला चायपत्ती वगैरे असं याचा काही नियम नाही आहे किंवा असं काही रूल वगैरे सुद्धा नाही आहे. तुम्ही कोणतीही चायपत्ती फक्त या पद्धतीने तुम्ही स्टेपने बनवून बघा, खूप म्हणजे खूप छान चहा बनतो. तर इथे बघा हे आहे ना आपल्याला दोन ते तीन मिनिट, कमीत कमी दोन ते तीन मिनिट आपल्याला हा चहा उकळवून मस्त घ्यायचा आहे. आणि एक चमचा पळी तुमच्याकडे काही असेल त्याने हा सारखा चहा फेटळून घ्यायचा आहे, म्हणजे की चहाला मस्त अशी एक वेगळीच चव येते. आता इथे जितकं मी पाणी घातलं तितकंच मी दूध घालणार आहे, पण तुम्ही कमीसुद्धा करू शकता किंवा वाढवूसुद्धा शकता. ज्याने कोणाला असं कमी चहा दुधाचा चहा लागतो किंवा कोणाला जास्त दुधाचा चहा लागतो, तर तुम्हाला दूध जास्त टाकायचं असेल तर तुम्ही पाण्याचा वापर कमी करू शकता आणि दुधाचं प्रमाण जास्त करू शकता. पण ह्या ज्या प्रमाणात चार लोकांचा चहा आहे ना, हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि व्यवस्थित असा चहा तुम्ही फॅमिलीसाठी बनवू शकता. तर बघा, हे सुद्धा आपण दूध घातल्यानंतर सुद्धा दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असा फेटाळून फेटाळून मीडियम गॅसवरती आपल्याला हा चहा कुठे पण आपण बाहेर स्टॉलवरती वगैरे गेल्यानंतर बघा असे लोक फिरवतात आणि ती चहा प्यायला मस्त लागते. त्याच्यामुळे आपण सुद्धा हा असा चहा मस्त फेटाळून घ्यायचा आहे. नंतर मी एक चम्मच साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर जो जास्त गोड चहा आवडत असेल तर अर्धा चमचा अजून तुम्ही साखर वाढवू शकता. तर इथे मी टोटल तीन चमचे साखर टाकलेले आहे. मी चार माणसांसाठी परफेक्ट आहे. तुम्ही बघू शकता चहाचा कलर किती मस्त आलेला आहे. तर ही चहाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि तुम्हीसुद्धा हा चहा नक्की ट्राय करा. पाहुणे वगैरे आले ना तरी तुम्ही घरी ट्राय करू शकता, जेणेकरून पाहुणे खुश होतील किंवा तुम्हाला आजूबाजूचे सुद्धा तुमच्या विचारतील की तुम्ही चायपत्ती कोणती वापरताय वगैरे. तर इथे काहीही असं आपल्याला बाहेरचं साहित्य आणून वापरायचं वगैरे नाही आहे, व्यवस्थित असं. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगायचा आहे आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.